आपण पाहता JANSHAKTI NEWS 18, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. मुलांच्यातील वेगळेपणा ओळखून त्यांना घडवा, प्राध्यापक गणेश शिंदे यांचे मत. बोरगाव अरिहंत शाळेत विचारांचं वाण कार्यक्रम. आपल्या मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रत्येक आई वडील कार्य केलं पाहिजे. आपली परिस्थिती बदलण्यासाठी शिक्षणाशिवाय पर्याय नाही हे ओळखून प्रत्येक पालकांनी आपल्या पाल्याच्या अंगी असलेल्या वेगळेपणा ओळखून त्यांना घडवलं पाहिजे. गुणपत्रिकेवरील गुण महत्त्वाचे नसून त्यांना कोणत्या प्रकारे संस्कार देत आहोत हे महत्त्वाचं आहे. त्यांना योग्य दिशा देण्यासाठी त्यांच्या मागे खंबीरपणे उभे राहून त्यांच्या जडणघडणीसाठी प्रत्येक पालकांनी प्रयत्न करून उद्योग, व्यापार, व्यवसायाचे त्यांना मोठे स्वप्न दाखवावे, असं मत पुणे येथील प्रसिद्ध व्याख्याते प्राध्यापक गणेश शिंदे यांनी व्यक्त केलं. बोरगाव येथील श्री अरिहंत रुरल डेव्हलपमेंट सोसायटीच्या वतीनं मकर संक्रांतीनिमित्त आयोजित विचारांचं वाण या व्याख्यान समारंभ प्रसंगी ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. अध्यक्षस्थानी संस्थेच्या संचालिका श्रीमती मीनाक्षी पाटील या होत्या. आपण काय पेरतो तेच उगवत असतं. आज प्रत्येक क्षेत्रात परिस्थिती बदलत आहे. नवनवीन तंत्रज्ञानामुळे आपणही अपडेट झाले पाहिजे. आपल्या मुलांना तंत्रज्ञान, विज्ञानाबरोबरच संस्कार ही देणं गरजेचं आहे. आपली मुलं सुसंस्कारित व्हावीत यासाठी त्यांना चांगलं कीर्तन, चांगली पुस्तके द्या. शिक्षणाचा गांभीर्य ओळखून त्यांना शिक्षण दिलं पाहिजे. मुलांनी सुद्धा आपल्या आई वडिलांचं कष्ट ओळखून शिक्षण घ्यावं. आपण गरिबीत जन्म घेतलो ही आपली चूक नाही, पण आपण गरिबीत मृत्यू पावलो तर ही आपली चूक आहे. नोकरीच्या पलीकडे जाऊन शिक्षणाचा विचार केल्यास आपण नक्कीच यशस्वी होतो. शिक्षणातून स्वाभिमानी शोधायला शिका. स्पर्धेत टिकायचं झाल्यास आपण बदलणंही गरजेचं आहे. मुलांना व्यसन, अंधश्रद्धेपासून दूर ठेवा. आपल्या मुलांना कष्टाची किंमत समजू द्या. व्यवहार उत्तम ठेवा. योग्य ठिकाणी खर्च करा. स्वर्गीय रावसाहेब पाटील दादांनी अरिहंत उद्योग समूहाच्या माध्यमातून आपली ओळख निर्माण केली आहे. पुरुषांनी नेहमी स्त्रियांचं कौतुक केलं पाहिजे. स्त्रियांचं त्याग मोठा आहे. आई व शिक्षकांनी एवढे पवित्र कोणीच नसतं. आपल्या मुलांना आभाळा एवढे संस्कार द्यावे. आपण आपल्या बहिणीबरोबरच इतरांचेही बहिणींना सन्मान करावा. आपल्यातील आनंद आपणच शोधावा. आपण आपल्या जीवनाचे खरे शिल्पकार आहोत, असं शेवटी प्राध्यापक गणेश शिंदे यांनी सांगितलं. कार्यक्रमात सौ विनयश्री पाटील, सौ धनश्री पाटील, नगराध्यक्ष पिंटू कांबळे, उपनगराध्यक्ष भारती वसवाडे, शाळेचे संचालक अशोक बंकापुरे, महादेव उल्पे, अण्णासाहेब भोजेकर, नगरसेवक प्रदीप माळी, अभय कुमार मगदुम, राजू मगदुम, पिरगोंडा पाटील, निपाणीच्या शुभांगी जोशी, तनु पाटील यांच्यासह पालक, शिक्षक, विद्यार्थी व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. शाळेचे मुख्याध्यापक दयानंद सदलगे यांनी स्वागत केलं, तर विना पोद्दार यांनी सर्वांचे आभार मानले.
Janshakti news 18, बोरगावहून अशोक दुर्गमर्गे.
चांदण्यात भिजल्या काल राती, दर्जा राजाची जोडी माग हटना. काय सांगू राणी मला गाव सुटना. बारी आली सरी गेली झाली त्याची तारी, भगव्यांच्या ढिगाऱ्यात पाटी राहिली कोरी. कॉलेजच्या कट्ट्यावरती गर्दी झाली सारी, खापऱ्या चिपऱ्या कपड्यामंदी फिरती साऱ्या पोरी. म्हातारीच्या डोईवरला पदर हटना, काय सांगू राणी मला गाव सुटना.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या जनशक्ती न्यूज 18 चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.